We are done, we are done. आणि भाऊ काय हो? हा, हे गर्दी कळसुबाईच्या Kalsubai ट्रेकवरती ना सगळ्यात पहिले येणार आहे ना आपल्या 15 जणांमध्ये ना हे पहिले आहेत, एक तास येऊन थांबलेले आहेत.
6 बजे आए ऊपर में.
एक मिनिट, हे बघण्यासाठी, हे बघण्यासाठी एवढी गर्दी.
मी म्हणलं गर्दी नाही.
संध्याकाळी नाका ब्लॉकेज करून ठेवलाय. हा हा, अरे पारा फोन पडला, गेला फोन. कुठून गेले आले भाऊ? चला ना जाऊ की मंदिरावर जातील ना ते, कुठं जाणार आहेत? आई देवा राजा उद्धव. कुठं? नाही नाही, तुम्हाला माहिती का काय विषय? जेवढी गर्दी आपण थांबू ना, अजून गर्दी वाढणार खाली. आईच्या गावात आहे नाही तो रस्ता, आहे नाही इथं. करायचं घेऊ ना.
पंकज भाऊ एक फोटो. नमस्कार मित्रांनो, आज कळसुबाईच्या या
चालू केलंय का? हा हा चालू करा.
नमस्कार मित्रांनो, आज आपण कळसुबाई या ठिकाणी सर केलाय आणि तब्बल 4 वाजता आपण हा ट्रेक चालू केला होता आणि आत्ता किती वाजले?
7:30.
7:30 वाजले होते. दोन्ही स्टेपवरती जाम गर्दी होती, त्या गर्दीमुळे आपल्याला एवढा वेळ लागला आहे. इवन आपले जे निम्मे मित्र होते ते निम्म्यातून परत गेलेत, त्यामुळं वेळ थोडासा झाला. पण फायनली तुम्ही बघू शकता तुफान गर्दी आहे. शनिवार आणि रविवार यामुळं गर्दीचा अलोट लोट या ठिकाणी अक्षरशः आलेला आहे.
त्यामुळे आपण यायचं नाही,
नक्कीच मजा आली पण या ट्रेकमध्ये.
त्यामुळे यायचं नाही अजिबात. शनिवार रविवार तर यायचं खाली नाश्ता करताना बोलू.
चला आता आपण उतरताना नाश्ता करताना बोलूया.
काय म्हणले? अहो ते पांढरे कळसुबाई लिहिलेलं ते कुठं गेलं काय माहिती, ह्या साईडला वाटतं ते. गरमागरम चाय. गरमागरम आहे. चला उतरतीचा प्रवास चालू आला आपला. परफेक्ट. अनिल भाऊ, पहिल्यांदा कळसुबाईवर कसं वाटलं?
निम्म्यापर्यंत असं वाटत होतं मी पोहोचेल का नाही याची शंका होती, पण नंतर आहे ना गर्दीच्या नंतर नक्की ठरवलं की पोचायचं तर नक्कीच.
हा
मग त्यानंतर आम्ही जो ट्रेक चालू केला तो एक वेगळ्या स्पीडचा होता आणि त्या स्पीडने जो ट्रेक आम्ही अर्ध्यापर्यंत 2 तास लागले, उरलेला अर्धा ट्रेक आम्ही फक्त अर्धा तासात पूर्ण केलाय.
हा तेवढं
अर्धा तास टीमची वाट बघण्यात गेला.
अर्धा तास टीमची वाट बघ.
अर्ध नाही हो, एक तास गेला ना,
ओव्हरऑल ठीक आहे, सगळी लोक
एक
एक तास गेला.
एक तास गेला, सगळी लोक नवीन आहेत, सगळ्यांचा अनुभव नवीन होता आणि इवन जी गर्दी होती ना त्या गर्दीमुळे लोक कंटाळली.
तास गेला.
गर्दी नसती ना आपण आपली सगळी लोक घेऊनच वरती आलो असतो. पण चला ठीक आहे, जे काय आता निम्म्यापेक्षा जास्त तर वरती आलेलेच आहे.
कधी चालू असतो.
पण छान गर्दी होती सनराईज बघायला. जी लोक जमली होती ना त्यामध्ये अक्षरशः पाय ठेवायला पण वरती मंदिरापाशी जागा नव्हती.
जास्त.
आणि हो, आणि खरंच जे वातावरण, जे फोटो आलेत ना, तुफान आहेत, तुफान भयंकर आहेत.
सगळ्यांना सूर्याचे फोटो काढायचे होते. मग काय विषयच नाही. हा
हो,
आणि ह्या आपल्या रुपेश भाऊंचा आहे ना, एक सेकंड थांबा.
आपले रुपेश भाऊ आहेत ना, ह्यांचा पहिला ट्रेक होता. कोण म्हणन नाही, कोण कोण म्हणन पहिला ट्रेक होता यांचा.
सांडव.
पहिले मनुष्य आहे आपल्या ग्रुपमध्ये 15 जणांमध्ये डायरेक्ट पहिल्या वरती जाऊन आहे ना, तासभर वाट बघितली असेल मी तर म्हणतो.
सगळ्यात वरती आलेत आधी एकटेच.
तासभर एकट्याने वाट बघितलेली आहे. आणि आमचं खालीच चाललंय की येऊ का नको, येऊ का नको, गर्दी बघून आमचं चाललंय हे ते. आणि भाऊनी शेवटी थोडासा घेतला वासा आणि निघाले एकटे बोंबलत. मग मग काय, मग ते म्हणले चला चला चला. मी पण निघालो होतो खाली ॲक्च्युली, पण आणि भाऊंच्या थोडंसं त्याला काय म्हणतात काय हो सपोर्टनी तो म्हणले चला, म्हणले म्हणले जाऊ म्हणले.
सपोर्ट, प्रोत्साहन दिलं.
मग मी निघालो. माझ्यानंतर बाकीचे पण आले आपले लोक आणि बाकीचे वरती पोर आहेत. आपण सगळं जाऊन आलो खाली. माझ्या मागं बघताय ना, तिकडे आहेत लोक आणि आलेले खाली. बाकी रुपेश भाऊ सांगा कसा होता तुमचा अनुभव?
काय नाही, मस्त होतं, मस्त ट्रेक झाला.
आणि रुपेश भाऊंनी पण आहे ना आपल्या रितेश आणि स्वप्नील सरांसारखी ना लय खरेदी केली होती. चांगलं भाऊ <laughs> एवढं.
हो, आता थोडी एनर्जी घेतोय.
हां चालू आहे आता एनर्जी घेणं, कारण की आपण आहे ना ब्लॉग ॲक्च्युली शूटच नाही केला. का माहिती का? कारण की आपल्याला आधी लवकर यायचं होतं इकडं आणि लवकर येऊन आपल्याला खाली पण लवकर जायचं, कारण की एवढी गर्दी मला माहिती आहे, कारण लास्ट टाईम मी आलो होतो अनिल भाऊ, त्यामुळं म्हणलं की आपण इथं बसण्यात काय पॉईंट नाही आहे आणि ब्लॉग जास्त करण्यात पण काय पॉईंट नाही आहे. पोरांची थकाथकी झाली, हे झालं, सगळं झालं, पण काय करू शकत नाही आपण आता, राईट? काय म्हणताय?
आता आपण kalsubai या शिखरावरती आहे. महाराष्ट्रातील सर्वात उंच मानलं जाणारं, उंच असणारं हे kalsubai shikhar. या शिखरावरून सहज जरी पाहिलं, अगदी सहज, तरी समोर अलंग, मलंग आणि कुलंग हे तिन्ही गड दिसतात. भाऊ दाखवा ते तिन्ही गड,
इथं समोर आहे,
अलंग, मलंग आणि कुलंग. चला मित्रांनो, थोडी नाश्त्याची वेळ झालेली आहे, थोडी एनर्जी घेऊया आणि खाली निघूया. पुन्हा भेटूया जेवणाच्या वेळेवरती पायथ्याला.
बघितलं का लाईन? बघितली का? तीच वरनं चालू असती. नंतर बघा ना इकडनं फार वरनं चालू असते लाईन. ह्याच्यामुळे आपण लवकर आता निघायचा, ह्याच्यामुळे लवकर निघायचा आपण भेद घेतलाय.
लोड आया उस पे लोड आया है.
ट्रॅफिक असणारच ना. डेक्कन अल्ट्रा, डेक्कन अल्ट्राचा विषय हा काय पण यांचा विषय.
जे 80 जण, 80 जण
काय म्हणले? 80 जण.
चार मार्गी का तीन मार्गी?
पण एक नंबर त्याचा झाला, तो उघडा गेला ना, त्याचा नंबर आला वाटतं, तो गेला.
काय मस्त वाटतंय.
हे मग खाली माकडांनीच केलेलं दिसतोय हा कचरा बहुतेक. हा अनिल भाऊ, माकडांनीच केलेलं दिसतोय कचरा, त्यांनी साईड पॉकेट मधलं काढून काढून. लोक कशाला करतील है ना?
तर ऊन झालं आता, काय देऊ अंधारामध्ये ना
सिंगल वे. हा तुम्हाला सांगा, आंध्रामध्ये कळलं का केवढ्या हायेस्ट वरती आपण?
काहीच नाही कळलं. वर पाहिलं की चक्कर येत होती.
हा डेंजर विषय आहे. थरार आहे, थरार पूर्ण. पण सकाळी काही समजलं नाही, इकडून रस्ता होता आणि आम्ही इथून गेलो होतो वरती. पूर्ण माती माती माती, लय कष्ट पडलेले. अरे बघा तुम्ही फक्त माझ्या बघा तुम्ही, तुम्हाला काय म्हणलं तुम्ही
हा, तासभर असंच मोडणार
अनिल भाऊ, कळलं का तुम्हाला मी काय म्हणत होतो?
ती शिडी रिस्कीच आहे ना, पण बघा ना
हा मी तुम्हाला म्हणून म्हणलं ना, हे काय शिडी बघ कसली आहे, येते ना.
येते त्याच्यात.
झूम इन झूम. लिंबू सरबत कडक. मग पाय कसला लटलट कापतोय बघा ना.
ते मुंबईवरून आले का?
हो अनिल भाऊ, आईच्या गावात
मुंबईवर ना? तुम्हाला किती आली?
डॉक्टरांच्या गेलतो ना आत्ता, डॉक्टरांचं नाही का तुम्हाला म्हणलं राजगडला जायचं, त्यातले बरेच जण लोक आलीच नाही, बारीक लोक पण नाही आली. हा धन्यवाद. आपला बागलाण रेंजवरती भेटलेला TNT treks and ट्रेल्सवाला अजून एक ट्रेकर आपल्या इकडे भेटले, यांचा 70-80 लोकांचा ग्रुप घेऊन आलेले आहेत पोरं.
हो
अचानक भेट झाली. <laughs> ठीक आहे, बट मस्त भारी वाटलं.
चला,
आता आपण निघतोय खाली डायरेक्ट, पण भारी वाटलं.
ओके चला भेटू.
भेटत राहू परत एकदा, ठीक आहे.
हा 186वा किल्ला होता. छान वाटला किल्ला. हा 11व्या वेळेस करतोय मी.
सरसाठी जोरदार टाळ्या, कारण की आमचे मुलं आहे ना हे एका वेळेसच आम्ही दबून गेलो.
हे काय कामाचे नसतील.
आमचे डायरेक्ट
तुम्ही आता चढताय, काय करताय?
कसं वाटलं?
All the best, all the best.
कसं वाटलं? मस्त वाटलं. काही त्रास होतोय?
<laughs>
मस्त
ट्रेक असाच असतो. ट्रेक मध्ये लक्षात ठेवायचं कधी पण एन्जॉय करत ट्रेक करायचा. जोपर्यंत तुम्ही एन्जॉय करत नाही ना, तुम्हाला ट्रेकची मजा अजिबात येणार नाही. तो जीवावर येणार ट्रेक. सर, आपलं नाव काय? लक्षात ठेवा. अनिल बस. पँकी travel विथ पँकी म्हणून आपला युट्यूब चॅनल आहे, travel with Panky.
travel Panky मिलेंगे travel Panky पे.
नाही, आता मी नाव चेंज केलं मित्रा, पँकीज लाईफ जर्नी.
चला मित्रांनो,
लाईक करो, फॉलो करो, शेअर करो. प्रँकी लाईफ जर्नी.
तुझा कोणतं चॅनल आहे का रील्स टाकतोयस?
नाही, माझं छोटं मोठं असं चालू असते कॉलेजचे blogs.
Yes, ठीक आहे.
Stand with me.
हां ठीक आहे, चल जाऊ दे, भेटूयात नक्की.
त्याचं नाव काय आपलं?
Panky Salunke, Pankaj Salunke तर आपण पँकी केलं आपल्याला लाडांनी सगळे लोक आपल्याला बोलतात असं.
ओके, खूप चांगलं वाटलं भाऊंना भेटून. धन्यवाद.
धन्यवाद. आणि तुम्ही नीट जावं व्यवस्थित.
हा,
हां <laughs> दोन शब्द. हा ये कडक पहिलं. अहो काय मस्त दिसते का नाही? कौलारू घर दिसत का तुम्हाला आता?
घर आहे ती महाराजांच्या काळाच्या आधी, महाराजांच्या काळाची घर आहे ती.
काय भारी घर आहेत.
दगडी बांधकाम,
दगडी बांधकाम आणि कौलारू घर
कौलारू घर, उत्तर ते छापराची कौलारू घर.
एक नंबर. हा मस्त आहे.
किती पाऊस पडो, काही हो, काही प्रॉब्लेम नाही.
काही म्हणा, एक नंबर गाव बारी गाव, bari village. मस्त आहे ना बारी गाव, जाम भारी आहे. एक नंबर बारी गाव जाम भारी. केवढ्या गाड्या आल्यात संडेला बारी विलेजमध्ये. मस्तपैकी ना सुखरूप आपण एकदम. आता वाजले 10:15, 4ला निघून 10:15ला पोहोचलो आपण मस्तपैकी. <laughs> आणि आता आहे ना शूज बीज काढतो, जरा जेवायचा विषय बघायचा आपल्याला. थकलोय त्यामुळे ठीक आहे, kalsubai केला थकणारच माणूस म्हणा. असो जरा तर फ्रेश वगैरे होऊ आणि नंतर बोलू.
हा पुसो हात मारा तुम्हाला.
केवढा आनंद घेतात परत परत, केवढा आनंद घेतात. <laughs>
kalsubai shikhar महाराष्ट्रातील सर्वात उंच असं शिखर. शिखराची चढाई ही कठीण प्रकारचा ट्रेक आहे. कठीण प्रकारच्या ट्रेकमध्ये हा मोडला जातो, ज्याची चढाई अगदी सरळ आहे, ज्याच्यामध्ये 3 रेलिंग आहेत, 3 शिड्या लावलेल्या आहेत लोखंडी, ज्याच्यावरनं एक माणूस जाऊ शकतो आणि एक माणूस येऊ शकतो. अशा 3 प्रकारच्या शिड्या आहेत, 3 जागी शिड्या आहेत. जवळजवळ नॉर्मली जर विचार करायला गेलं तर 3-3.5 तासाचा, 3 तासाचा नॉर्मली हा ट्रेक आहे. या ट्रेकमध्ये आपण जेवढा सुरुवातीला चढायला चालू करतो ना, jungle एरिया आहे पूर्ण, लाल माती लागते.
करेक्ट.
सुरुवातीला ज्या गावामधून आपण बाहेर पडतो, बारी गाव, त्या गावाला बिलॉंग करताना तिकडे एक ओढा लागतो. त्या ओढ्यानंतर jungle झालं होतं आणि त्या जंगलामध्ये पूर्णतः लाल माती आहे.
हां,
त्याच्यानंतर बराचसा हा टेकड
पहिल्यांदा आपल्याला त्या मातीवरून जायला लागतं, पुढं वर चढायला लागतं इन्क्लाइन.
पहिल्यांदा लाल मातीवरून जावं लागतं. त्याच्यानंतर काही प्रमाणात सपाट रस्ता लागतो आणि त्यानंतर एकदा सरळ चढाई चालू झाली की ती शेवटपर्यंत सरळ चढाई आहे. थोडा कठीण ट्रेक आहे हा, आवर्जून करावा असा हा ट्रेक आहे, कारण आपल्या महाराष्ट्राचं वैभव मानलं जातं त्याला.
आणि वर
हा ट्रेक ट्रेकर्सनी तरी नक्कीच करावा. ओव्हरऑल वरती जास्त काय नाही आहे.
कळसुबाई,
कळसुबाई मातेचं छोटंसं मंदिर आहे,
कळसुबाईचा. हां, आणि
त्याच्या बाजूने रेलिंग केलेली आहे. बाकी विशेष असं काही नाही आहे, पण एक महाराष्ट्राचं वैभव म्हणून याकडे नक्कीच पाहिलं जातं. त्यामुळे हा ट्रेक ट्रेकर्सनी केला पाहिजे.
आणि कळसुबाई हे महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर आहे. त्याची उंच हे किती हो तुम्हाला आता आयडिया? एक्झॅक्ट
बघा नाही 1300 त्याच्या
1300 1300 तिथे होतं, 1700 1800, 1700 की 1800 काहीतरी आहे ना. फूट की मीटर येते? फूट आहे ना?
नाही, ते कट करावं लागेल तुम्हाला.
फूट आहे ना? फूट आहे ना?
हां, मीटर.
मग 1800 मीटर वगैरे समथिंग काहीतरी असेल. तब्बल.
बट एकदम जबरदस्त आहे. आणि वरती आपल्याला खाण्यापिण्याचं भरपूर आहे. कमर्शियल झाल्यामुळे ना त्या बारी गावात पण आहे ना प्रत्येक घरामध्ये आहे ना उदरनिर्वाहाचं जर तुम्ही बघितलं ना, शेती आहे, चांगली मस्त शेती आहे, कौलारू घर आहेत आणि उदरनिर्वाहासाठी एक वेगळं म्हणजे पर्यटन स्थळ आहे, बरोबर. तर त्यांनी म्हणजे नाही का जेवण वगैरे म्हणा, नाश्ता पाणी ह्याची सोय वगैरे करून देतात. सो ऑब्व्हियसली त्यांचं म्हणजे एक खूप कमाईचं साधन आहे आणि ॲक्च्युली असलंच पाहिजे, कारण की त्याच गावातनं आपण हे करतोय, येणं जाणं करतोय आणि ह्या गावाला दुसरा कुठला सोर्स नाही आहे, शेत आणि हे. सो उत्तम आहे.
तुम्हाला या ट्रिपला जर यायचं असेल, जर तुम्ही pune मार्गे येत आहे किंवा तुम्ही पुण्यावरनं येत आहे तर तुम्हाला sangamner मार्गे डायरेक्ट बारी गावात यावं लागतं, की जो अगदी सुंदर रस्ता आहे. त्यानंतर ओतूरमधून पण आहे, तो थोडासा मीडियम रस्ता आहे, पण मी सजेस्ट करेन की तुम्ही sangamner मार्गे या, बिबट्या दिसतो.
म्हणजे तुम्हाला बिबट्या पण दिसेल. <laughs>
nashik मार्गे येणारे मला वाटतंय 4 मार्ग आहेत वरती चढायला. मला नावं एक्झॅक्ट माहीत नाही, मला नावं माहीत नाही.
हा, त्यांनी बोलले होते त्यांनी वरती आपल्याला. हा
4 मार्ग आहे. nashik मार्गे एक येतो, pune मार्गे एक येतो, pune मार्गे आणि nashik मार्गे हे 2 मार्ग आहेत.
हा,
अशा प्रकारे 4 मार्गे आपण वरती जाऊ शकतो. पण सर्वात उत्तम आणि केव्हाही अगदी रात्रीचंही चढायचं असेल तर बारी मार्ग एकदम उत्तम आहे. तुम्हाला जर इकडे यायचं असेल, काही नाही, घरून जेवण करून निघा, मस्त छानपैकी जे काही अगदी हलकं सामान लागणार आहे, एक कपडा सामान, trekking मध्ये लागणाऱ्या वस्तू बॅकपॅक करा, बारी गावात या.
आणि निघा
स्वतःचं वाहन असेल तर स्वतःच्या वाहनाने या, बसची सुविधा असेल बसनी या. इकडनं आल्यानंतर इकडं टेंटमध्ये राहायची सोय, एकतर खाली राहू नका, चालत रात्री वरती जा.
आला
kalsubai शिखरावरती रात्रीच्या टेंटमध्ये राहण्याची सोय आहे, तिकडं खाण्याची सोय आहे, सगळ्या सुविधा आहे, पाणी आहे, सगळं आहे.
सगळं आहे.
काही खालू कॅरी करून घेऊन जाऊ नका, जेणेकरून त्याच्या मागचा उद्देश एवढा पण आहे की एकतर आपला त्रास वाचतो कॅरी करायचा, दुसरा इकडची जी ग्रामीण लोक आहेत या लोकांना 2 पैसे आपल्या थ्रू मिळावे हा एक हेतू आहे.
हा,
बाकीच्या गडकिल्ल्यांसारखं इथं लुटमार नाही. अगदी सरळ भाषेत सांगतो, 20 रुपयाला लिंबू सरबत आहे वरती, वैशिष्ट्य वाटलं मला ते. <clears throat> 20 रुपयाला पाण्याची बाटली आहे वरतीही.
चांगलं आहे, चांगलं आहे.
अगदी म्हणजे ह्या गोष्टी खरंच वाखणण्याजोग्या आहेत. त्यामुळं हा सुंदर होतं.
आणि खरंच ते लिंबू तर भारी होता बरं ना.
त्यामुळे तुम्ही सरळ यायचं, इथून निघायचं, वरती जायचं, राहायचं, सकाळी सनराईज बघायचा, खायचं प्यायचं, नाश्ता करायचा, <clears throat>
सगळं खाली इथं.
वॉकिंग करून खाली यायचं, फ्रेश व्हायचं. तर हापसा आहे मस्त, कशाचीही तमा न बाळगता हापशावरती छान हातपाय धुवायचे, फ्रेश व्हायचं. इथं जेवण अगदी खानावळी सुंदर आहेत, खानावळी जेवा, गाडीला स्टार्ट मारा, घर.
आता
एक 24 तासाचं नियोजन आहे.
आमचं फक्त थोडं जेवण राहिले, त्यामुळे शेंगा खातोय. रुपेश भाऊंनी शेंगा आणले तर शेंगा खातोय, पण जेवण राहिले फक्त. जेवण झाले की आम्ही निघणार आहे. असा होता ट्रेकचा पूर्ण आपला अनुभव. ही अशी जी मूर्ती आहे ना ती प्रत्येक गडावरती असते आणि याला म्हणतात काय, चापट्या मारुती.
चापट्या मारुती, कारण त्याच्या पायाखाली नीट बघितलं ना एक पनोती असती आणि त्याला पनोती म्हणतात आणि त्याला हां पनोती म्हणतात आणि त्याला चापट मारताना ते एक हे आहे ना मूर्ती, त्याच्यामुळे त्याला चापट्या मारुती म्हणतात.
ते हे आहे ना पनोती नाही, ते काय म्हणतात त्याला, शनी, शनी की पनोती. हां हां येस. मित्रांनो मस्तपैकी ना पूर्ण ट्रेक झाला, जेवण बिवण झालेलं आहे आता आरामात. ठीक आहे, आता डायरेक्ट घरी निघतोय आपण. bari village मधून आता बाहेर पडतोय फक्त. ठीक आहे, चला. हे आपले डाएटवर असणार आहे, क्रीम रोल खात्यात मस्त पैकी.
हो, क्रीम रोल खातोय, क्रीम रोल.
का माहिती का, कारण की असं फिरायला आल्यावर मग हीच मजा आहे, बरोबर का? सर का सर 2 मिनटं.
पडन आता पलटी हो.
नाही नाही,
अशी वाटते ना, अशी पाय अशी वर बांध.
कडक एक नंबर आहे. काय क्रीम रोल
पाय यांना द्याव.
काय सांगितलं आपल्याला?
काय सॉरी,
हा, तुम्ही चुकताय दरवेळेस.
नाही होता
पळून गेलाय.
हात बदल, हात बदल.
हा
तुम्ही शोध लावलाय ना सगळ्यांनी, आज लेफ्ट हँडने पिलाय.
चांगला भेटला चहा.
मग
पण ते चमच्याचं काय करायचं रे? चमच्याचं सगळ्यांच्या तोंडाला लागलं.
ते पोरं विचारतात ते. अवतार एकदम अवतार झालेला आहे प्रॉपर, चांगला नाही का?
कुठे आकी?
जेवायला थांबलेत परत. हा, मला काय सांगतोय, मला विचारतोय, मला येत आहे का?
विचारतोय मी तुला.
वर आहे ना, वर जाऊन बसतो मी. वर आहे ना,
हा, वरती जा, वरती.
नक्की ना? हा, फायनली डायरेक्ट आपण आहे ना जेवण करून डायरेक्टली आपण घरी आलो, सगळ्यांना प्रॉपर ड्रॉप केलं. आणि असा होता पूर्ण आपला कळसुबाई ट्रेकचा थरार. खूप मजा आली. होप सो तुम्ही पण एन्जॉय केला असेल आपला पूर्ण ट्रेक जर्नी. टायगर होता की वाघ होता देव जाणो, पण बापरे भयानक होतं काही, म्हणजे जे काय होतं ते. असो, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, आणि भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.